गांधीनगर जुना भेंडीपाडा ब्रिजच्या कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते शुभारंभ. अंबरनाथ पश्चिमेकडील गांधीनगर जुना भेंडीपाडा परिसरात जोडणारा ब्रिज असून ह्या ब्रिजवरून शाळकरी विद्यार्थ्यांसह नागरिकांची मोठ्या संख्येने वर्दळ असते. येथील ब्रिज हे धोकादायक झालेले असून कोणतीही दुर्घटना होऊ नये याकरिता येथील नागरिकांनी माजी उपनगराध्यक्ष तथा माजी नगरसेवक अब्दुलभाई शेख यांच्या निदर्शनास आणून दिले होते. ही बाब अब्दुलभाई शेख यांनी गांभीर्याने घेऊन अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून ब्रिजचे काम मंजूर करून घेतले. या कामाचा शुभारंभ गुरुवारी अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. त्यानंतर गांधीनगर येथील मुरुगन मंदिर येथे अन्नदानाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, मुकू लेनिन, रवींद्र करंजुले, उमेश दत्ता गुंजाल, याकूब सय्यद, किरण कुमार कांगणे, विकास सोमेश्वर, हमीद सय्यद, ख्वाजा युनुस चौधरी, महेश वाल्मिकी, बख्तियार चौधरी, फिरोज खान, व्यंकटेश यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गांधीनगर आणि जुना भेंडीपाड्याच्या मधला जो ब्रिज आहे तो जुना आणि जीर्ण झाला होता, धोकादायक झाला होता असं इंजिनियर लोकांनी सांगितलं आणि इंजिनियर लोकांनीच त्याचं एस्टिमेट बनवून आमले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे मागणी होती, माझ्याकडे होती आणि स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई यांच्याकडे मागणी होती आणि आम्ही त्यांना सांगितलं, बाबा जर धोकादायक असेल, इंजिनियर कोण आहेत? नगरपालिकेवाले आहेत. सीओ कोण आहेत? नगरपालिकेवाले आहेत. त्यांनी बघून हे धोकादायक झालेलं आहे, याच्यामुळे दुर्घटना होऊ शकते, त्यामुळे त्यांनी त्याचं एस्टिमेट आम्ही सांगितल्यानंतर एस्टिमेट पास करून आज टेंडर झालेलं आहे, वर्क ऑर्डर झालेलं आहे, काम करतायत. स्थानिक लोकांची मागणी होती स्लोप नका देऊ, आम्ही काही स्लोप द्यायचं नाही असं स्थानिक नगरसेवकांनी सांगितलेलं आहे. स्टेप देणार जेणेकरून त्या ठिकाणी गाड्या जाणार नाहीत, बाईक येते.
गांधीनगर और जो जूना भेंडीपाड़ा है वो ज्वाइन करने के लिए फुट ओवर ब्रिज था, कई साल से डैमेज था, तो उसको वापस से आज हम लोगों ने तोड़ के बनाने के लिए नगर पालिका के मार्फत उसका आज काम चालू हो रहा है. और वहाँ के लोगों की ये मांगनी है कि स्टेप्स रखना चाहिए, स्लोप नहीं चाहिए. उसका रीजन ये है कि बाइक पे बहुत ज्यादा स्पीड में लोग जाते हैं तो उनको डर रहता है कि भाई बाइक पे लोग जाएंगे आएंगे तो बच्चे लोगों को एक्सीडेंट हो सकता है. तो हम लोगों ने पहले से डिसाइड किया कि जो स्टेप्स है उसी को स्टेप्स ही रखेंगे, स्लोप नहीं करेंगे. आणि उनका एक डिमांड है कि समाज मंदिर का, तो ऑलरेडी वहाँ पे समाज मंदिर बांध के हो गया, उसको सिर्फ लोकार्पण करना है. वो होने के बाद में बाजू का जो जूना शौचालय है वो भी तोड़ के बना देंगे.